मुकुंदवाडी विभागातील शिष्टमंडळाने मस्को कॉर्नर येथील कार्यकारी उपअभियंता यांची भेट घेऊन मीटर तपासणीच्या नावाने स्मार्ट वीज मीटर बसवण्यास विरोध दर्शवलाय. महावितरणचे कार्यकारी उपअभियंता नखाले यांनी ही मागणी मान्य करून सुरू असलेली कारवाई थांबवण्याचे आश्वासन दिले आहे. ग्राहकांनी तीव्र विरोध केल्यानंतर महावितरण प्रशासनाने अखेर शरणागती पत्करली आहे. मुकुंदवाडी विभागातील शिष्टमंडळाने मस्को कॉर्नर येथे कार्यकारी उपअभियंता यांना याबाबत भेट घेऊन मीटर तपासणीच्या नावाने स्मार्ट वीज मीटर बसवण्यास विरोध दर्शवला. तसेच मीटर चेकिंगच्या नावाने सुरू असलेली मोहीम तात्काळ बंद करण्यात यावी अशी ठाम मागणी करत कार्यकारी अभियंता यांना धारेवर धरले. महावितरणकडून शहरभरात मनमानी कारभार सुरू असल्याचं सांगत मीटर तपासणीच्या नावाने स्मार्ट मीटर बसवण्याचा उद्योग सुरू केला असल्याचं सांगितलंय. महावितरणचे कार्यकारी उपअभियंता नखाले यांनी ही मागणी मान्य करून ही कारवाई थांबवण्याचे आश्वासन दिले. याप्रसंगी बाबासाहेब डांगे, कमलाकर अण्णा जगताप, लक्ष्मण पिवळ, शाहूराज चित्ते, दत्ता कनसे, प्रशांत कुर्रे, बाबूराव घोंगडे, बाबूराव तात्या बोबडे, शेषराव फुंदे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.